मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका परिसरातील जाधववाडी येथे वाघनख विकणाऱ्या चौघांना अटक करण्यात आली आहे. वन विभागाने सापळा रचून टाकलेल्या धाडीत खेड येथे चार तर साखरपा येथे चार वाघनखे ताब्यात घेत चौघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई कोल्हापूर वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली खेड, चिपळूण, दापोली आणि रत्नागिरीच्या वन अधिकाऱ्यांनी केली आहे. पाच जून रोजी वन विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे महामार्गावरील एका हॉटेलमध्ये बिबट्याची नखे विक्रीसाठी आणली असता सापळा रचून टाकलेल्या या धाडीत संशयित दिलीप सावळाराम कलगड वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार घाटकोपर, अतुल विनोद दांडेकर वय वर्ष छत्तीस राहणार चेंबूर मुंबई, विनोद पांडुरंग कदम वय वर्ष बेचाळीस राहणार सावडे तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी यांना मोठ्या शिताफीनं पोलिसांनी अटक केली आहे. सदरची कारवाई आर एम रामानुजम मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली गिरिजा देसाई वनविभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण, वैभव बोराटे सहाय्यक वनरक्षक रत्नागिरी चिपळूण, प्रकाश पाटील परिक्षेत्र वन अधिकारी दापोली, प्रकाश सुतार परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी, सुरेश उपरे वनपाल खेड, साताप्पा सावंत वनपाल दापोली आणि रामदास खोत वनपाल फिरते पथक रत्नागिरी चिपळूण, तौफिक मुल्ला वनपाल संगमेश्वर देवरुख, वनरक्षक अशोक ढाकणे, परमेश्वर डोईफोडे, प्रियंका कदम, शुभांगी भिलारे, गणपत जलणे, विराट संसारे, सिद्धेश्वर गायकवाड, विशाल पाटील, आकाश कडूकर, सूरज तेली, अरुण माळी, प्रभू साबणे, रणजित पाटील, श्रावणी पवार, नमिता कांबळे, प्रतीक्षा नवले यांनी पार पडली. पुढील तपास प्रकाश पाटील परिक्षेत्र वन अधिकारी दापोली हे करतायत.